मामा भांजा सेम झाला. दोन कैदी. आला आला रिॲक्शन आला. बाबू, तू जोडीला येतो आमच्या? तू येत येत? Welcome भाई, welcome माझ्या ब्लॉगमध्ये. मला वैताग आले. मला ना आज बाबूचा बड्डे, तिथे जावाचा. मी पॅन्ट तर घातली मस्त प्यारी, आताच आणली पॅन्ट. मला कपडेच नाही वरती, टॉप काय घालू मग? हे बघ, यो आताच्या ब्लॉगमध्ये घातलेला, यो तर मी घालतच नाही. क्रॉप टॉप आहे, वैताग येतो मला क्रॉप टॉप घालायला. यो यो पण बरेच वेळा घातला, यो पण बरेच वेळा घातलाय. अगेन क्रॉप टॉप नाही घालायचा मला. कुठं आण माझं कपडं? ते हुड्या बिड्या नाही घालायच्या. हुडी मला तर वाटतं लास्ट ऑप्शन हुडीच घालायला लागेल. मला हुडी नाही घालायची यार. ते ब्लॅक टी शर्ट बी भेटत नाही. अशी मोठं मोठं हुडीच कोण घालत? हे कितना प्यारा आहे माहिती आहे? या आईला पटन आहे आमचं. मी क्रॉप टॉपच आण, मॅक्सिमम क्रॉप टॉप आण. यो टर्टल नेक मी जाम वेळा घातला. यो अजून माझी फ्रेंड घालून देईन, कारण तिचा पण आहे. ती सांगतो मैं मोठी होंगे तब. पागल आहे ती. Again crop top. अरे पसारा इकडे तर हे सगळं आपलं ट्रेडिशनल वाला नाही. या साईडला मी जातच नाही. तो साईडच बघायची नाही. ती ती आपल्यासाठी एक्झिस्टच नाही करत. ती कधीतरी चुकून एक्झिस्ट करतं, तेव्हा तिथं खोलाचा. बघू चल बाहेर कुठे कपड्यांका. हा ब्रो, जाम शोधल्यानंतर यो कपडा भेटला. I think जातो पण या जीन्सवरती. शी भाई, माझं मी लपलपता वय. Not bad ना? अशी जीन्स ना घरान घालायला आणायला पाहिजे, का कम्फर्टेबल आहे भाई. अशी लूज लूज लय बरा वाटतं. खरं सांगतो, अशी भेटली ना तर घरान घालायला घेणंच एक तरी. कवरा पसारा आहे माझ्या रूममध्ये, पण पसाऱ्याचं नाव पसाराच असतं. काय बोलता? तर दाखवू का पसारा कवरा आहे? असं बघा मिररमध्ये, डायरेक्ट नाही दाखवू शकत. पोरीचा रूम आहे, समजत नाही का तुम्हाला? सो हे आहेत माझ्याकडनं त्याला गिफ्ट्स. ही फ्रेम आहे, याच्यात हार आहे आणि याच्यात ये बाई, याच्यात काय बोलता हो? चला चला, जायचा मुहूर्त निघला. केक घ्यायला चालले आता मॉन्जिनीस मध्ये. चलो, केक कॅन्डल सगळं घेतलं. इकडे बघा कसा नंगा आहे बर्थडे बॉय. चलो, खाना पिना पण स्टार्ट.
डेकोरेशनचं काम आता चालू करू. वॉल रेडी होते, तिथे मशीनने फुगं फुगवत लाव. मामा भांजा सेम झाला.
ज्यूस.
कैदी, दोन कैदी. हे बस, या माणसाची तयारी जुनी केली जीवा.
हा? तो पण फुटायचा.
एक तर फुटले ऑलरेडी. पप्पाकडनं गिफ्ट ये
कोण कोण आहे तुला?
आणि ये
केक कापायला तुम्ही
हा बाबा.
ना.
ताटात पाहिजे काही होतं.
मोठा लय नाही जर ना.
कसं पप्पाला असं नाही, आईला असं नाही. नको चेहरा बिरा नाही करत.
फोटो करायला रमन. उलटा इथं जास्त उजेड होतो बा या साईडला.
तिकडून लाईट. दावाई कसा रस्ता बाबू?
लकी कापायच्या. Happy birthday to you.
To you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Gritik. घाबरला ग्रितिक.
फूक मारा, फूक मारा, फूक मारा.
फुकार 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 फुकार.
ये ना, कापा.
आता काय झालं?
विजो विजो.
फुकर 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 फुकर.
अरे कर ना फू. आता नाही विजो.
अशा कर लकी, इकडे पहा, अशा कर.
याला याला कर.
फुकर फुकर.
अवजारे कर त्याला, अवजारे कर.
आव कर, आव कर.
करा.
कर पटकन.
काय बाबा?
करा.
फुकर ना, फुकर.
कट मार.
आता जाऊ तिथं तुम्ही.
काप काप पटकन.
शाना शाना का?
कट मार इथं, कट मार, कट मार, कट मार.
आता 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 या साईड
ये घे, ये घे. देवा देवा टाकत झाला.
काय आला? झाला पाय दुखलं का? आता तुम्ही बसा जेवून गणूला उठू.
सायकल दे कापा.
पाहिजे ना आता आपण हे बघ.
आता आप्पा
घे
कसा घाबऱ्या पोऱ्या कसा.
घाबऱ्या नाही, कसं लडकुंड्या, कोण लढतं जास्त?
या बाय, या काप. घे घे. असं करा, असं करा.
लडकुंडी.
ये घे घे. असं करा.
कंटेंट.
Happy birthday to you. आईला झाकाल तुम्ही खाली गेला.
मला माझा हात पण
राहून दे, राहून दे, राहून दे.
एक काम करा ना, उभं राहूनच करा ना मग. त्याला घेऊ घ्या ना तुम्ही.
आता कापायला लागला, आता कापायला लागला.
नाही, घ्या घ्या घ्या. इकडे बघ लकी, लकी इकडे बघ लकी.
त्या पापा
हा, तुम्ही बघा तर त्याला खाली केक. ए इकडे बघ लकी.
तू काय
बलून घेतलं, बलून घेतले.
मला
फक्त चॉकलेट घेतलं त्यांच्या. या नको का? या नको.
या मग गाडी गाडी गाडी.
काय हो, भूम आहे याच्यान, भूम याच्यान भूम आहे.
खोल, खोला खोला.
केक केक या बाबू.
बाबा बूम.
आला आला रिॲक्शन आला.
कुठली गाडी आहे बाबू?
कोणती गाडी आहे? तुझ्या पप्पाला वाटतं ना
बाबा आय बा वा
बापा ती काढ
बाबा
ती खालचे पण लॉक सारखं.
काढ ना, तो काढ ना, तो कागद डायरेक्ट उलटो.
काढा, मला नाही जमला, मी घरी ट्राय केलता. हे कोण आहे इकडे?
हे बघ कोण आहे,
कोण आहे?
चावी समजा.
कोण आहे तो, कोण आहे रे?
इथं काय रिॲक्शन आला?
हा
माझ्या.
वा छान आहे ना लकी?
तुझ्या आहे किती काय
कसं आहे लकी?
फोटो
लकी कसं आहे रे?
बाबा
लवकर
बाबा कोणची बूम आहे?
उघडे
ए, इकडे बघ काय खोलत लावलं बाबू. हे बघ काय मामा जवळ बघ काय. बाबा कोणची आहे रे ही? हो कोणची आहे? तुझी आहे, तुझी आहे. माझी माझी वरचा ना काय कॅक्टस भाई तोच घेणार होतो, वाचलं.
दूध
त्याच्या मापाचीच मस्त आहे. हा का? हे कोणाची आहे
ती हातातली ठेव नको, तशीच राहू दे करून, तेवढी बस झाली त्याला.
भाई? लाईट बीट आहे. हे बघ. आवाज बी आहे. मस्त आहे, छोटीशी क्यूट गाडी. ही.
कॅन करू का?
तिकडे लवकर
भाईला जोडीला यायचं आहे आता, त्याला आतमन पलवायला लागल.
चालेल का?
जा ना, नाही तर पाठवा.
लकी पाठी देऊ चला. त्यांना सांग थांबा आलो बोल.
चड्डी घालून ये. हा चड्डी घालून ये.
हा जा जा यार, आवरा बेकार गंडवू नका, खोटा तरी नका बोलू.
अरे दुसरा डायरेक्ट धावत.
ए राग गेला नेक्स्ट टाइम यायला बघ.
हा खोटा नको ना बोलू, थांब ना, जाऊ दे
चड्डी घालून या.
इथं भाषा पण
जाऊ दे आतमन त्याला. बाबू तू जोडीला येतो आमच्या? तू येत येत?
चड्डी चड्डी घातली का बघ.
चड्डू कुठे आहे तुझी? नंगू आहेस तू तर.
माझ्या पण मम्मीला नाही
आता माग लागल ह्यो.
पनीर टिक्का.
मम्मीला दे. उयो कर पप्पाला, पप्पाला उयो कर.
उई, उई करतात आम्ही.
कर.
पेक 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 जा. आता
आपण दुसऱ्या गाडीवर जाऊ. आपण स्कूटीवर जाऊ, आपले आपल्या गाडीवर.
नाही नाही नाही, नको नको, याला नको घेऊ, आम्ही दुसरा बाबू घेतो. पण त्याला घेऊन दुसरा बाबू घेऊ. चल याला नको.
आम्ही चाललो, बाय बाय.
उई कर त्यांना, त्यांना उई कर.
उई कर बाबू.
हे काच लावायला बघतो, काच लावायला बघतो तो. का काच लावली? हे हाट इज्जत नाही. नाही.
आपण गाडीवर जाऊ.
ते चौकी आणा जा, चौकी आण जा, दुकानावर जा, दुकानावर जा मग.
परत कर, परत कर, परत कर ना, परत कर ना.
चाललो.
ए इकडे बघ,
कट करून करायला लागेल ना.
आगाव दिसते ना.
आम्हाला आगाव बोलतो.
आगाऊ.
बाय बाय कर ना, बाय बाय.
घेतले म्हणून. नाही ना, आगाऊ नाही.
रागाला.
चाललो आगाऊ.
कुठे चालला?
माझ्या सोन्याला नेलं नाही. बाय बाय कर यांना, उभी कर आता.
बघा पण
बघ नाही हाट आगाव
बाय बाय.
आगाव बाबू जा.
बघ तुला टाकून चालली.
चला बाय.
बाय बाबू.
ए बाय बाय करतो, बाय बाय.
ए बाळा, मी नाही
पादे चल, पादे लवकर, पादे
पादे.
पादे लवकर पादे.
बाय
पादे चल, पादे.
बघ.
बाय.
बाय.
पादे पादे पादे. बाय बाय. हा चला चला.
दीदीने पावभाजी बनवलेली, सो ती दिली आम्हाला.
हे लिंबू निपले का?
नाही.